आजच्या या शिक्षक गौरव दिनाचे, त्याचप्रमाणे विद्यार्थी गौरव दिनाचे व्यासपीठावरील सगळे सन्मानित आणि व्यासपीठासमोरील सुद्धा सन्मानित या सगळ्यांना नमस्कार करतो. मला वाटतं आज हा पारितोषिक आणि गौरव कार्यक्रम म्हणजे मॅरेथॉन कार्यक्रम होता. म्हणजे मॅरेथॉन तुमच्यासाठी नसेल पण आमच्यासाठी मग मॅरेथॉन होता. उठा बसा उठा बसा, गोल गोल फिरा. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा गौरव जो केला जातो हा गौरव कशासाठी केला जातो? गौरव पारितोषिक हे जे मिळतं आणि ज्यांना मिळालेलं आहे त्यांनी लक्षात घ्या की गौरव आणि पारितोषिक हे आत्मसन्मानासाठी असतं, पण आत्मबळ देत असतं. आणि आत्मबळ प्रत्येकाला मिळतं त्याच्यासाठी की समाजामध्ये तुमची जबाबदारी आज वाढत असते. तुमच्या हातामध्ये आज आम्ही जे पारितोषिक दिलेलं आहे, तुमच्या अंगावरती आम्ही शॉल जी घातलेली आहे ती अशासाठी घातलेली आहे की you are the outstanding personality. तुम्ही सर्वजण आउटस्टँडिंग पर्सनॅलिटी आहात. आणि ही आउटस्टँडिंग पर्सनॅलिटी जी तुम्हाला परमेश्वराने दिलेली आहे ही अशासाठी दिली आहे की समाज घडवायचा आहे तुम्हाला. तुम्हाला एक वेगळ्या जबाबदारीने आज आम्ही या हॉलमधून पाठवतो आहोत. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, पालकांनो, गुरुवर्यांनो, आज मला तुम्हाला खरंच सांगायचं आहे की आजचा हा कार्यक्रम हा देवाच्या नजरेमध्ये वेगळा कार्यक्रम आहे. गौरवाची थाप सगळ्यांच्याच पाठीवरती ती पडत नसते, पण ज्यांच्या पडत असते तो परमेश्वराचा वरदहस्त असतो. मी काही दिवसा अगोदर एका घरामध्ये गेलो होतो आणि त्यांच्या घरामध्ये मी अनायासे शिरलो आणि गेल्यानंतर मला दिसलं की माझा फोटो आहे, आपला फोटो कुठे आहे तो बघायला बरं वाटलं. आणि मी माझा फोटो बघितला, पण त्याच्याबरोबर एक शिक्षक उभे होते आणि त्या शिक्षकांच्या अंगावर मी शॉल घालतोय आणि त्या शिक्षकांच्या अंगावर मी शॉल घालतोय आणि तो फोटो पाहिल्यानंतर त्या शिक्षकांना आनंद झाला नसेल इतका आनंद मला झाला. कारण असं म्हणतात की तुमची गौरव करण्याचे क्षण परमेश्वर आम्हाला देतो, हे आमचा मोठा आनंद आहे. मला सगळ्यांना सांगायचं आहे की शिक्षक म्हणजे जो घडवतो, परंतु तो शिक्षक विद्यार्थी लक्षात घ्या, मला वाटतं की आज शिक्षक आणि विद्यार्थी यांचा संगमाचा हा कार्यक्रम आहे. जेव्हा शिक्षक फळ्यावरती खडूने लिहितो आणि ते खडूचे कण त्याच्या पायावरती पडतात आणि पायावर पडलेले ते खडूचे कण, ते खडूचे कण नसतात, ते शिक्षकांनी त्यागाचे कण असतात. ते त्यागाचे कण ते खडूचे कण जेव्हा विद्यार्थी वाकतो आणि वाकून ते चरण स्पर्श करतो आणि ते खडू जे जे कण असतं ते आपल्या कपाळाला लावतो, ही आपली खरी संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. मला एवढंच सांगायचं आहे की you should be outstanding a student, you should be outstanding teacher. तुम्ही आणि मी, आपण सगळेजण आउटस्टँडिंग झाले पाहिजे. हे चॅलेंज आहे. हे चॅलेंज आपल्याला सगळ्याच धर्मामध्ये मिळतं, पण प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं पर्वतावरचं प्रवचन जे आहे हे गांधीजींना सुद्धा हृदयाला स्पर्शून गेलं. अशा प्रकारचे हृदयाला स्पर्शून करणारे असे आपण शिक्षक झाले पाहिजे. You should be outstanding teachers, you should be outstanding students. तुम्ही असे विद्यार्थी व्हा की तुम्ही आउटस्टँडिंग झाले पाहिजे. आगळा वेगळा शिक्षक उठून दिसला पाहिजे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तुम्हाला एक चांगले आव्हान आहे. You have to build your image. तुमची प्रतिमा तुम्हाला वाढवली पाहिजे, राखली पाहिजे. Because before you speak, your image speaks. Keep in mind. तुम्ही बोलायच्या अगोदर शिक्षकांनो, विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो आणि धर्मगुरूंनो आणि धर्मभगिनींनो, तुम्ही बोलायच्या अगोदर तुमचं इमेज बोलत असतं. हा जो उठला, हा कोण आहे, हा काय आहे, हे लोक लक्षात ठेवून तुमचं ऐकत असतात. आणि म्हणून शिक्षक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून तुम्ही जगाल, कीप your image. तुमचं इमेज हे आगळं आणि वेगळं असलं पाहिजे आणि ते आव्हान आहे आपल्याला. आज दुसरं आव्हान आहे ते म्हणजे फक्त ज्ञान देऊ नका, ते ज्ञान वापरण्यासाठी आत्मा द्या. आपल्याला आत्मा दिला पाहिजे. You have a knowledge, you have a knowledge, but you don't know how to use that knowledge. Bomb तयार केला पण तो बॉम्ब टाकायचा आणि हजार लोकांना मारायचं, हा अध्यात्म नाहीये, हे ज्ञान नाहीये. ज्ञानाची दिशा या अध्यात्माने ठरवली पाहिजे. आणि म्हणून मी म्हणतो, ज्ञान मिळवा तर मिळवाच, परंतु आज अध्यात्म घडणारे शिक्षक आणि विद्यार्थी व्हा. शिक्षक कोण असतो? वयाने न ठरवला जातो. जो शिकवतो तो शिक्षक असतो. मग छोटासा मुलगा सुद्धा आपल्याला शिकवतो. कसा शिकवतो बघा ना. कधी कधी मुलं ना रडतात, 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 रडतात आणि मग नंतर काय माहिती का, मम्मीने किंवा डॅडीने पटकन त्याला चॉकलेट दिलं की परत काय करतात, तिथलं तिथे <laughs> हसतात. आणि परत त्याच्या हातात चॉकलेट घ्या किंवा ते चॉकलेट संपलं की परत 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 रडणं चालू. म्हणजे ते छोटंसं बाळ सुद्धा आपल्याला शिकवतं. जीवन काय आहे? जीवन हे दोन रडण्यामधलं एक हास्य आहे. अशा प्रकारचे आपण शिकवणारे झाले पाहिजे. म्हणून आज तुम्हाला सांगतो की आपल्याला अनेक लोकांचे उदाहरण देता येतील.
परंतु त्यामध्ये सगळ्यांचं उदाहरण घेत असताना, सगळ्यांचं ऐकत असताना आज आव्हान आहे ते म्हणजे आपली प्रतिमा राखली पाहिजे, कारण ही प्रतिमा ही आपल्या परमेश्वराने आणि येशू ख्रिस्ताने दिलेली आहे. तुम्ही जेव्हा कधी शिक्षण देता, धडे देता, समोरचा कोणत्या धर्माचा आहे ते बघू नका, समोरचा कोणत्या जातीचा आहे ते बघू नका, पण समोरचा हा परमेश्वराचा आहे आणि त्या परमेश्वराची पंक्ती आपल्याला आपल्या ज्वलंत करायची आहे, तेवत ठेवायची आहे. म्हणून आशेचे, ज्ञानाचे आणि संस्काराचे धडे देणारे तुम्ही शिक्षक झाले पाहिजे, स्टुडंट झाले पाहिजे, एवढं आम्ही आव्हान तुम्हाला देतो. आणि आज मी आपल्या शिक्षक संघटनेचे खरोखर कौतुक करतो. मनापासून जोरदार टाळ्या मारूया. You must be giving clap to them. मी तुम्हाला सांगतो की हे चार भिंतीमध्ये शिकवणारे शिक्षक जेव्हा चार भिंतीच्या बाहेर व्हॉलंटरीली ते जेव्हा शिकवतात तेव्हा तो शिक्षक कुठून दिसत असतो. त्याची प्रतिमा ही ख्रिस्ताला समरूप अशी असते. आणि म्हणून मी आज आपल्या शिक्षक संघटनेचे मनापासून अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमासाठीच नाही, तर तुम्ही ज्या वेळेला मे महिन्यामध्ये सगळे इकडे तिकडे फिरायला जातात, त्यावेळेला तुम्ही फिरायला न जाता तुमच्या सुट्ट्या तुम्ही व्यवस्थित ऍडजस्ट करून किंवा त्याग करून आपल्या क्लासातल्या मुलांना तुम्ही घडवण्यासाठी अति मौल्यवान असा वेळ देता, त्याबद्दल सगळ्या शिक्षकांचे आणि शिक्षक संघटनेचे मी आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी मला तुम्ही अध्यक्षाचं स्थान दिलं आणि माझा गौरव केला, त्याबद्दल आभार मानतो. God bless all of you.